नमस्कार महाराष्ट्र. महाराष्ट्रासाठी सर्वात मोठी निवडणूक म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर महापौर कुणाचा असणार हा जो प्रश्न आहे तो फक्त राजकीय पक्षांनाच पडलेला नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला हा प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिकेवर इतिहासात पहिल्यांदाच भाजपाची सत्ता येणार की काय असा आता प्रश्न उपस्थित झालेला आहे. मुंबई महानगरपालिकेवर सत्ता स्थापन करणं हे भाजपाचं स्वप्न आहे आणि त्यासाठी भाजपाने जोरदार प्रयत्न देखील केलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेवर महापौर हा शिवसेनेचाच, परंतु यावेळेस महापौर हा कोणत्या पक्षाचा होणार हा प्रश्न हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रापुढे आता निर्माण झालेला आहे. इतिहासात पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा लागतोय, परंतु त्यासाठी भाजपाला शिंदे गटाची म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मदत लागणार आहे. परंतु शिवसेनेकडून महापौर पद हे सोडलं जाणार नाही याची शक्यता आता दाट वर्तवण्यात आलेली आहे. कारण एकनाथ शिंदेकडून सर्व नगरसेवकांना हॉटेलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. हॉटेल पॉलिटिक्सला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. एकनाथ शिंदे हे नेहमीच कोणत्याही निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरलेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. भाजपाचं स्वप्न आहे पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेवर आपला महापौर बसवण्याचं, परंतु हेही मात्र तेवढंच खरं आहे की एकनाथ शिंदे हे आपल्या शिवसेनेचाच महापौर बसव बसवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतील. महापौर पद ते हातातून जाऊ देणार नाहीत. त्यासाठीच संपूर्ण खेळी आता खेळली जात आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडून हॉटेल पॉलिटिक्सला सुरुवात झालेली आहे आणि त्यांनी सर्व नगरसेवकांना हॉटेलमध्ये नेलेल्या नेण्यात आलेलं आहे अशी चर्चा तुम्ही पाहिलेली आहे. मुंबई महानगरपालिकेवर महापौर हा मराठीच असला पाहिजे या विषयावर ही निवडणूक लढवण्यात आली आणि त्यानुसार आता एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. मुंबई महानगरपालिकेवर महापौर हा कुणाचा असणार यासाठी तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंट करून सांगा. महापौर पदाचा हा सिलसिला सुरूच असणार आहे. महापौर पद फिक्स झालेलं आहे की नाही हे आता आपल्याला लवकरच कळणार आहे. मुंबई महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा असणार महापौर ह्यासाठी तुमचं मत नक्की नोंदवा.